पण फुल रेडी मस्तपैकी सदरो लेंगो घालून आणि आमचा साध्वी गोवा फिजिओथेरपिस्ट. मोदक आमचे रेडी झाले आहेत सर्व. काकी काढता देवासाठी नैवेद्य. तर बघू शकता किती भारी आमचा, माझ्या मते देवगड तालुक्यात एक नंबर असणार आमच्या डेकोरेशनचं. छत्रे सांभाळ रे, सर्व सेम झाले आहेत छत्रे. तर मंडळी आता आम्ही गणपती का कलर काढू घेतो.
मी बघतोय माझ्या बाजूत झोपले होते, गेलं
पहिले आमचे आजोबा कलर मारतील आणि मग आम्ही सर्व कलर मारणार. चला यो, काल आम्ही व्हाईट मारलो होतो कलर, आज पूर्ण कलर मारणार.
किचन आजोबा
मोरया.
नाही
तर मंडळी आतापर्यंत एवढं झालं आमचं कलर मारून.
अरे मंडळी, अरे मी काय तू नव्हतास म्हणून आम्ही घेतलं होतं.
आणि हो, आणि गंधर्व पण आमचं मारता कलर, अभि आणि आमचे काका पण मारतात, पेंटर आहेत मुंबईचे खास जबरदस्त पेंटर आहेत ठाण्यावरून, खास ठाण्यावरून.
ठाण्यावरनं पेंटर मागवले सांग.
आणि आता मी पण मारणार आहे थोडं पेंटिंग कलर.
हा ये ये, तुझीच वाट बघतोय आम्ही. वाट बघतो.
होय होय, माझा कलर कसं होतं सांगा मग, भारी आहे की कसा काय?
बरोबर.
तर बघू शकता किती भारी आमचा, माझ्या मते देवगड तालुक्यात एक नंबर असणार आमच्या डेकोरेशनचं. आणि आमचे डेकोरेटर दादू कोयंडे आमचे बंधू, आणि त्यांना आम्ही रात्रभर मदत केली हा.
हा धन्यवाद.
मकरंद, मी, सर्व आमचे काका, गंधर्व, मनीष आणि आईन पण थोडी मदत केले ना, हय सुपरवायझर म्हणून काम केले ना, आणि ही आमका मदत झाली आहे. कारण ते आमका काय नाही काय कमी जास्त काय ना काय दाखवीत होती, ह्या असा तसा काय ना काय दाखवीत होती आमका. आणि आमची वहिनी पण इली आणि सिद्धू पण, सर्व एकदम रेडीमध्ये. आम्ही पण आता रेडी होणार आहोत सर्व. चला,
हे तो चाकू बंद कर.
हो, मी बघी होतोय
होय
नाही
दरवाजा उघड्या.
होय होय,
जागी होती चार वाजता, चार वाजता इली होती बघू का,
विठ्ठलाक बघा विठ्ठल.
चार वाजता येईल.
चार वाजता इली होती बघू कितपत काय काम झालं त्या बघू गेली होती.
काय झोप. नाही, कामगार झोपलेत गेली ते
हा झोपले की बघू गेले होते.
नाही म्हटलं लाईट नाही हे करणार काय?
आता कामगारांकडनं काम नाही झालं तर आता आजी आमची जरा मदत करता.
होय वा.
तर मंडळी खास गणपतीसाठी एकदम नवीन सदरो मागवलं, तो आता अनबॉक्सिंग करणार आणि मग घालणार. चला दाखवते तुमका. आणि तयारी पण आमची आता होत इली हा, हे बघा तयारी झाली हा. आणि कलर पण थोड्या वेळात होईल, भटजी काका येतील पाच दहा मिनिटात आणि मग आमची पूजा होईल. चला तर गंधर्व फुल रेडी झालो मस्तपैकी जबरदस्त मध्ये रेड.
रेड.
आणि सिद्धू पण आमचं रेडी, यस. आणि मनीष पण, मनीष पण तर काय करता हे सदरो घालून गेम खेळतो.
आजोबा आजोबा पाटी गेम घे.
आणि माई पण आमचा रेडी या, फुल रेडी. आई पण आणि आमची काकी इलिया गोव्यावर ना खास गणपतीसाठी. आणि पप्पा तर फुल आमदार चषक मिरवाडे आमदार पप्पा सरपंचाच्या एका उभे राहा निवडणुकी का काय रे.
टोपी बिपी घाल.
आणि आमची काकी पण गोव्यात नाही इली हा, गणपती सकाळी इली हा. आणि आई आमचे आई का ओळख तसंच आईले आमची मुंबईसून आज.
काका पण टकाटक रेडी हा.
येस, कसं वाटतं? मस्त ना फिटिंग बिटिंग फिटिंग बिटिंग मस्त वाटतं ना?
ऑनलाईन मागवल्या ना, कसं वाटतं तर सांग.
ओके मंडळी कसं वाटतं कमेंट मध्ये नक्की सांगा. सदरो लई वर्षां घालतोय सदरो. ओके चला. तर मोदकांची तयारी आमची जोरदार चालू आहे. आमची वहिनी करता मुंबईवरून येलेली आणि माझी चुलत भाई साध्वी फिजिओथेरपिस्ट हा गोवा गोवा स्टेटला. तर ही तयारी चालू आहे आणि थोडे आणि पुरी पण आहे आज, पुरी श्रीखंड आणि मोदक मस्तपैकी.
पुरियो.
आणि थोडे मोदक झाले ते पण तुमका दाखवतोय. चला तर मोदक आमचे रेडी झाले आहेत सर्व. काकी काढता देवासाठी नैवेद्य, पूजा झाली की नैवेद्य दाखवणार आम्ही. चला फोटोग्राफी चालू आहे मनीष आणि मकरंदची मस्तपैकी दोघवले सदरे घालून टकाटक. वा मस्त फोटो. कसं येलो रे फोटो बघूया, कसं येलो फोटो बघूया. ए मस्त येलो रे, भारी येलो, मस्त फोटो येलो. काका काय बरं ना, रेडी मस्त. ओके ओके नाही झाला. आता काही क्षणातच आमचा गणपती लागणार पूजेला आहे. अभि पण आमचं फुल टकाटक मध्ये, टोपी नाही माझी, बघू बाई नंतर घेऊ.
तर मंडळी, आमचं गणपती गजानन आसनस्थ झालेले आहेत. काही क्षणातच आम्ही आता पूजेक सुरुवात करू. भटजी काका पण इलेले आहेत आणि आजोबा आमचे पूजा करणार. सर्वजण पण आमचे बंधू काका सर्व इलेले आहेत. मकरंद मस्त, विक्रम मस्त ना? आणि आबा पण फुल रेडी मस्तपैकी सदरो लेंगो घालून. आणि आमचा साध्वी गोवा फिजिओथेरपिस्ट साध्वी कोयंडे, आमची चुलत बहीण, ती पण इलेली आहे.
नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अविघ्नमस्तु. तथा महागणपती कलशगंगादि पूजनं च करिष्ये.
मोरया मोरया, योग तुझा गुणवान तुझे कारणी.
आता आम्ही याला फटाके लावतो. ही गाडी येत आहे.
जाईपर्यंत चला मंडळी, आमचे काका चालले. मस्त पूजा झाली, एकदम प्रसन्न वातावरणात पूजा केली. आणि काका आमच्या आता चालले. चला
चला.
ते वाजवला फटाके, वाजवलास ना भरपूर? ओके. मनीष तू वाजवलं ना? चला आता जेवायला चला. तर मंडळी, भक्तिपूर्ण वातावरणात पूजा झाली, आरती झाली, सर्वांनी दर्शन घेतल्यानी. तर थोडे दर्शन घेत आमचे सर्व बंधू, कोयंडे बंधू, सर्व काका काकी, आजी आजोबा सर्व आमचे इले, आमचे काका आणि आमची काकी आता दर्शन घेणार. आणि आम्ही आता जेवणार थोड्या वेळात. देव आता गणपतीचा नैवेद्य दाखवले नाही आणि आता आम्ही थोड्या वेळ सर्व जेवणार. आज जेवणात काय काय आहे ते आपण मी तुमका दाखवतोय. आज स्पेशल मोदक आणि पुरी, श्रीखंड सर्व
हे कार्यकर्ते कार्यकर्त्यांचे फोटो आता काढूचे.
कार्यकर्त्यांचे. तर आता ह्या एकदम भारी डेकोरेशन जा दिसता जा केले ना, आता आमचा
सगळ्या कार्यकर्त्यांचे फोटो.
पाच वाजेपर्यंत.
मोठा भाऊ राजू कोयंडे यांनी केलेला दर्शन घेता मस्तपैकी एकदम प्रसन्न वातावरणात
येस, सगळ्या कार्यकर्त्यांचे फोटो सगळे गेले.
ते आई दर्शन घेता गणपती बाप्पाची.
मोदक बिदक खाऊन इलेली या आणि आता दर्शन घेता.
मोदक खाऊन झाले आहेत मगाशी.
मग आता दिलेले खाऊन
किती आहे? दोन खाल्लंस ना?
मग
नाही, एकच
दोन काय चार खाल्लं?
एकच काय,
काय एक मी अर्ध दिलं होतं.
ह्या काकांनी दिले.
दोन खाऊन एक मोजायचो.
नाही नाही, असा काय देवाच्या समोर आहे ना मी.
चला जेव, चला मनीष गंधर्व, चला जेवणाची माई, आमची माई बसली आहे.
तू तांदळाचं मोदक
ए जेवायला या,
सात्विक कोयंडे यांनी आज स्पेशल मोदक बनवले आहेत आमच्यासाठी, गोव्यावरून खास आलेले आहेत.
जेवायला या, जेवायला.
आता आमचा व्हिडिओ गोव्यापर्यंत जाणार असं वाटतं आमका. हा, ते नाही तुमच्यामुळे आता दुसरे लोक बघते ना आहे माझे व्हिडिओ, गोव्यात प्रसिद्ध होणार.
अरे जेवायला या मंडळी, जेवायला या.
हा हा म्हणजे जेव्हा पिवा आमचा भाऊ बनवता.
जेवायचा ताट घेतलाय मी.
काय काय जेवण मेनू सांग.
मोदक तर पहिलाच आहे, पुरी आहे, भाजी आहे.
मोदक वा पप्पांका, अरे पप्पांका एवढे मोदक कोणी वाढले?
ते काय माहिती सुनानी वाढल्याने एवढे आता कोण खाणार?
बापरे, गणपती बाप्पाचे एवढे खाणार? अहो माई बघता, माई ए माईक देवा,
ठकता आता ठकता.
माईक देवा मोदक. माई म्हणता माका नाही दिल्यानी, एवढे आजोबांका दिल्यानी मोदक काढल्यानी विचारायनी व्हिडिओ केल्यामुळे.
बस जेवायला पण
जेवाय बस, त्याका खाली बसून नाही.
वरती बसताय.
मग ते खुर्चीवर बसणार.
चला चला जेव बसा.
पाय पाडू
डॉक्टर ओ फिजिओथेरपिस्ट बसा. काका बस तर थांब, हे आणते टिपॉय आणते.
टाकायचे पोय जवळ
हा ना, ओके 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 देते टिपॉय देतोय देतोय.
चिपट आणि चिपट.
तर मंडळी आता मस्तपैकी आम्ही सर्व जेवणार एकत्र.
माईक टाका
आता जेवण काय ते आमचं गंधर्व आज सांगणार स्पेशल गणपती स्पेशल जेवण, वरण भात, पडवळची भाजी का आणि श्रीखंड पुरी, सब हरगच्च बेत गणपती बाप्पाचो मस्तपैकी.
वरण वरण भात, पडवळची भाजी, काळ वाटाण्याचा सांबारा, मोदक आणि श्रीखंडपुरी. असं भरगच्च बेत.
आणि आता आम्ही जेवणार आहे. चला माका पण भूक लागली हा. तर मंडळी आता आमची आरती झाली आणि आम्ही आता सर्व जाणार आमच्या वाडीतल्या आरतींका. जवळजवळ एकोणीस ते वीस आमचे गणपती आहेत, ते आज मी तुमका दाखवतो. मी सर्व नाही दाखवणार पण थोडे दोन तीन तरी आरती आम्ही दाखवणार. चला.
पाऊस भरपूर आज, पावसान किचाडच केल्या नाही ना आरतीच्या टायमिंगला. तर मंडळी झाली त्या घरची आरती, आता मी जाणार दुसऱ्या घराकडे आरती का. चला काकी, हे बघ काकी बसले आमचे. चल आरती चल, या ते चल, ठीक आहे प्रसाद. चलो छत्रे सांभाळ रे, सर्व सेम झाले छत्रे.
गंधर्व, मी घरी चाललो.
हा ते तू चाललो घरी?
हा, घरी जातो मी.
ओके ओके जा.
हे घे टाळ घे तू. मग कोणाकडे? हा, हे घे टाळ घे.
हा संयुक्ताकडे दे.
चालेल.
चला घरी आलास? यस चल. तर डेकोरेशन मस्त भारी केलेला. केदारनाथ, केदारनाथचा मंदिर केलेला डेकोरेशन. प्रसाद घ्या, प्रसाद घ्या मंडळी, प्रसाद घ्या. अरे काय हा पेढे?
हा.
वा, आणि काय काकडी, मस्त.
ते देत आहे काकडी.
ओके मस्त काकडी ते.
घे मोठी वाली.
हा चल, मी आता इले घरी, आरती संपले आणि आजच्या व्हिडिओत मी एवढेच तुमका दाखवते आमची घरा म्हणजे आरती गणपतींची. पुढच्या व्हिडिओ जेव्हा मी बनवीन तेव्हा बाकीची पण मी घरा तुमका दाखवेन. चला आता आम्ही जेवणार आणि मग हा भजन. चलो तर मंडळी आता वाजले सव्वा अकरा आणि आता आमच्याकडे आमचा बाळगोपाळांचा भजन हा तर आता सुरू होईल आणि मी पण आता बसणार आहे भजना का, मग देतोय शूटिंग करू गंधर्वाकडे.
कालवा माझे कर आपली गो.
गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी, बाळगोपाळांचा भजन आमचा संपला आणि आता आमचा कोयंडे बंधू, जय भवानी प्रासादिक भजन मंडळ कोयंडे बंधू आणि बुवाहत विक्रम कोयंडे आणि दादू कोयंडे यांच्या सुस्वर भजन आता होणार आहे थोड्याच वेळात. दीप्तेश, काय चहा कडक झोप येत आहे की काय? ओमने पण चहा पिला आणि गंधर्व खाता मस्तपैकी करंजी.
पुढल्या वर्षी लवकर या म्हणता वर्ष गेलं सरून. पुढल्या वर्षी लवकर या म्हणता म्हणता वर्ष सरून कधी गेलं आम्हाला कळलं पण नाही. आणि काय झालं बघा, बाप्पा येता घरा हर्ष झाला सारा, प्रसन्न झालं या मन, आमचं प्रसन्न झालं या मन. बाप्पा येता घरा हर्ष झाला सारा, प्रसन्न झालं या मन, आमचं प्रसन्न झालं या मन. मोरया मोरया करूया गजर, मोरया मोरया करूया गजर. पुढल्या वर्षी लवकर या म्हणता, पुढल्या वर्षी लवकर या म्हणता, वर्ष गेलं सरून.
दोन्ही भजनं आमची संपली. सर्व बुवानी मस्त भजन केल्याने आजच्या या माझ्या व्हिडिओचं हेच एंड करतोय. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा.